<laughs> बघा, ही पुजारी देव घासायला लागले दोन.
पुजारी शिकवते.
हा, एक पुजारी दुसऱ्या पुजाऱ्याला शिकवते.
आयुषला
आजी आजी गात आता.
कसं घासायचं? घासा घासा.
आई.
हा, हम्म, छान घासते ग तू.
मग चला तो.
हा, तो आज कृष्णाला घासून घासून रप्पान करतोय वाटत.
कृष्णा.
हा, ब्रश करतोय काय? हा, तोंडाला धरले.
काय?
हा, हे काय देव जय बापाला ब्रश करतोय तू? हा, बघ दातात किडा नाही झाला पाहिजे.
Welcome back to my channel. आज आरो आणि आस्थाला स्कूलला सुट्टी आहे आणि इथं बघू शकताय बघा, सुट्टी असली की तुम्हाला माहिती आहे देव इकडं पितांबरीने स्वच्छ करायचे चालू असतात. तर आस्थाकडे बघून आयुष पण शिकतोय नवीन नवीन गोष्टी आणि आस्थाला तो खूप फॉलो करतो. तर हे बघा इथं चालू आहे, आस्था कशी कशी देव घासते तर तसं त्याचंही चालूच आहे इथं. आणि ही आता तिसरा पुजारी बसला येऊन. कसा निघाला तांब्या बघू, तिचे एक्सप्रेशन बघ किती प्यायला लागले म्हणून.
तुला प्यायचं का तिथं?
पायावरून सगळी घाण केली बघू.
तुला द्यायचं का? सगळ्यांना ज्यूस प्यायचा भोपळ्याचा.
भोपळ्याचा. हा मग काय.
मला ताकद येते.
बघू बघू.
तर इथं तुम्ही बघू शकताय बघा, मुलांनी तिघांनी मिळून सगळे देव एकदम पितांबरीने असे स्वच्छ केलेले आहेत बघा. आता देवपूजा करायची छान मस्त असं आणि आवरून जायचं आहे. आज वोटिंग आहे ना, तर सांगोला जायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकताय की गाडीमध्ये आम्ही निघालेलो आहे. आत्तींचं, मामांचं, ह्यांचं इथं सगळ्यांचं वोटिंग आमच्या गावातच असतं आणि माझं तिकडे सांगोलला माहेरीच असतं. तर आम्ही निघालो आहे आता तिकडे जायला. आणि तुम्हाला तर माहितीच होतं की रोहिणीच्या हाताचं ऑपरेशन झालं होतं, तर त्याचे हे आज टाके तोडायचे आहेत, त्याच्यामुळे रोहिणी दीपकदाजीसुद्धा आहेत सोबत सगळे. आणि इथं बघू शकता हे बघा आम्ही निघालोय सगळे आणि चिल्ली पिल्ली तर असणारच आमची. <laughs> थोडंसं इकडं तिकडं सगळेजण आहे आणि कमी जास्त पण होतं, त्याच्यामुळे थोडंसं ब्लॉग मागे पुढे येत आहेत बरं का. तर हे बघा इथं बघू शकताय तुम्ही, हे बघा टाके आहेत हातात, दिसतंय का? तर हे टाके तोडायचे आहेत आज, त्याच्यामुळे निघालोय आता आम्ही सगळेजणच. आणि इथं माझं काय आपलं थोडं थोडंसं शूट घ्यायचं चालू होतं, जमेल तसं जेवढं होईल तेवढं. आणि बघता बघता मग पोहोचलो सांगोलमध्ये. आणि इथं आता अगोदर रोहिणीला आणि दीपकदाजींना आम्ही हॉस्पिटलमध्ये इथं सोडतो आणि मग आम्ही जाणार वोटिंग करायला. तर आरव आस्था आणि आयुष असणार आहेत गाडीमध्येच, ते बसतील ह्यांच्यासोबत, तोपर्यंत मी जाऊन वोट करून येईल. तर तुम्ही आज मतदान केलं की नाही आणि कुणी कुणी केलं ते मला नक्की कमेंट करून सांगा.
आपला हक्क आहे ना भारताचा नागरिक असल्याचा, तर मग बजावला का नाही तो हक्क तुम्ही, तर मला नक्की सांगा. तर इथं बघू शकताय बघा, तिथं मोबाईल काय अलाउड वगैरे नव्हतं, त्याच्यामुळे तर तिथं काय मला शूट नाही घेता आलं. डायरेक्ट मी वोट करून आल्यानंतर गाडीतच आहे, तर इथं तुम्हाला दाखवते. तर इथं बघू शकताय तुम्ही, हे बघा वोट करून आलेले दिसते का, ह्यांचं पण आहे. <laughs> थोडंसं सावली येत होती बोटावरती, त्याच्यामुळे ह्यांचं दिसलं नाही आहे. हे बघा, आणि आस्था झोपलेले. तर आता आम्ही जातोय सगळे.
हलवायला लागतंय. हॅलो बघू, आज काय पाणीपुरी नाही, पपडी चाट. तुमचं दाखवते हलवलेलं.
नाही, ठीक आहे तुझं.
आता अंगाला हात पुसू नये हा.
धरते तू खा.
आ कसं लागतंय? छान आहे ना? त्या दिवशी म्हणलं कसं लागतंय पिल्लू रे?
तुम्हालाही माहितीच आहे, जेव्हा पण आम्ही पाणीपुरी खायला येतो तेव्हा वैभव आणि सृष्टीवहिनी जास्त करून असतातच सोबत.
दीपदाजी सांगतील.
पण वैभव तिथं म्हणजे वैभवची माझी भेट झाली नव्हती, कारण तो पोल एजंट होता, त्याच्यामुळे त्याला बाहेरून बोलणं तेव्हा शक्य नव्हतं, त्याच्यामुळे त्यांची काही भेट झाली नाही.
त्या दिवशी रोहिणीन मी आलो नव्हतं का, त्या दिवशीच खाऊन गेलतो. दीपदाजीचा बड्डे का.
आणि त्याच्यामुळे आज आम्ही इथं त्यांना दोघांना खूप मिस करतोय. तर आता जाताना त्याची भेट होईल.
काय रे, मला चुकल्यासारखं वाटायला, तू भेटला नाही हो.
दोनशे त्रेपन्न.
हवा हवा तुमची. पोल एजंट आहे, पोल एजंट.
आमचे तेराशे चौदाशे मतदान आहे, एक हजार पन्नास आहे.
हे झालं पण कोणीकडे आहे? कोणीकडे मग?
धनुष्यबाण ना? वा, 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 बाळा, वा, वा. का रे बाळा? हा? मामा म्हणून डोळ्यात पाणी आले त्याच्या.
पलीकडे गाडी तर म्हणजे हो तिथं मामाची गाडी पलीकडे.
सकाळी सात वाजे पाच वाजता.
सगळ्या डबे लावून घेतले या.
आत होतो ना सकाळपासून तीन तास आतच आहे.
आज सांगा ना.
तर तुम्हाला म्हटलं तसं वैभव आला होता आणि एक पाच मिनिट आम्ही तिथंच थांबलो, कारण तो जास्त वेळ थांबू शकत नव्हता. तर एक पाच मिनिट आम्ही गप्पा मारल्या आणि आता लगेच आम्ही निघणार आहे. तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा छोटूसा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.